नमस्कार मंडळी, आज आपल्यासमोर उभे असलेली व्यक्ती म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीचा एक अनोखा हिरा, मकरंद मधुकर अनासपुरे. मकरंद अनासपुरे यांनी आपल्या अभिनयाच्या प्रवासात अनेक आव्हानांना सामोरे जात आपल्या कलेच्या जोरावर एक उच्च स्थानावर ते पोचले आहेत. मकरंद अनासपुरे यांचा जन्म औरंगाबाद येथे झाला, म्हणजे आत्ताचं संभाजीनगर. त्यांचे वडील मधुकर आणि आई माधुरी हे साधारण कुटुंबात होते. तरीही मकरंद यांच्याकडे उपजत कला होती. त्यांनी बीड आणि संभाजीनगर येथे आपले शिक्षण पूर्ण केले. विज्ञानात पदवी घेतल्यानंतर नाट्यशास्त्रातही मराठवाडा विद्यापीठातून पदवी प्राप्त केली. महाविद्यालयीन जीवनात त्यांनी स्पर्धात्मक पातळीवर आपले कौशल्य दाखवत होते. मकरंद यांना रंगभूमीवर आपली संधी मिळाली ती सुयोग निर्मित झालं एकदाचं या नाटकातून आणि त्यानंतर हिंदी चित्रपटात यशवंत म्हणून मधून चित्रपटसृष्टीत पहिलं पाऊल त्यांनी टाकलं. पहिला मराठी चित्रपट सरकारनामामधून त्यांनी मराठवाडी बोलीचा ठसका रसिकांच्या परिचयाचा झाला आणि त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. मकरंद अनासपुरे यांच्या अभिनयाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा प्रसंगावधान, विनोदाची समज आणि खास मराठवाडी भाषेची उच्चारांची जोड. त्यांनी पिपाणी, नवसाचं पोर, असंच पाहिजे, नाथा पुरे आता, सावरखेड एक गाव, कायद्याचं बोला, जबरदस्त, शुभमंगल सावधान, डॅम्बीज, दे धक्का असे अनेक यशस्वी चित्रपट केले आहेत. त्यांनी गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा व छोटी गोष्ट डोंगरावडी याची निर्मिती केली आणि डॅम्बीज चित्रपटाचे दिग्दर्शनही केलं. त्यांच्या या चित्रपटाला बोस्टन आंतरराष्ट्रीय महोत्सवात स्पेशल ED spirit रेकग्निशनचा पुरस्कार मिळाला. मकरंद यांनी मराठी रंगभूमी आणि छोट्या पडद्यावरही आपला ठसा उमटवला आहे. त्यांना अनेक नाटकांनी आणि मालिकांनी प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले आहे. केवळ चित्रपट आणि नाटक नाही, तर मकरंद यांनी सामाजिक कार्यातही आपला महत्त्वपूर्ण वाटा उचलला आहे. नाना पाटेकर यांच्यासोबत नाम फाउंडेशन या संस्थेत ची स्थापना करून महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना मदत करण्यासाठी ते कार्य करतात. मकरंद अनासपुरे यांच्या जीवनातून आपल्याला शिकायला मिळते की साधारण घरातून येऊनही मेहनत, कलेची आवड आणि ध्येय साध्य करण्याची जिद्द असेल तर कोणत्याही क्षेत्रात आपले स्थान निर्माण करता येते. भारतीय तरुणांसाठी मकरंद हे एक आदर्श उदाहरण आहेत. मकरंद अनासपुरे यांच्याकडून प्रेरणा घेऊन आपणही आपले ध्येय साध्य करण्यासाठी प्रयत्न करूया. त्यांच्या कार्याचा आदर्श घेऊन आपण आपल्या जीवनात यशस्वी होऊया. धन्यवाद.